नमस्कार मित्रांनो, नुकतंच दोन मे रोजी कोरेगाव इथे हिंद केसरीचं मैदान पार पडलं. ह्याच्यामध्ये असंख्य बहुचर्चित आणि टॉपचे बैल आले होते, पण सगळ्यांच्या नजरा बकासूरवरच होत्या. पण बकासूर फायनलपर्यंत गेला. लोकांच्या काही चुकांमुळे बकासूरला किती मोठं नुकसान सोसावं लागलं ह्याच्यावरच आपण बोलणार आहे. नक्की काय झालं होतं, पब्लिकमुळे बकासूरचा कुठे तोटा झाला ह्याच्यावरच आपण बोलणार आहेत. मात्र त्याच्या आधी जर नवीन असाल आणि चॅनेलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच करून घ्या. चला मग नक्की काय विषय आहे त्याच्यावर बोलूया. दोन तारखेला बकासूर मैदानामध्ये आला. सगळ्यांना वाटत होतं की घोटच्या सर्जासोबत बकासूरचा पैरा आहे, मात्र ऐनवेळी पैरा मोडल्यामुळे बकासूरला पैरा मिळत नव्हता. अशामध्ये मुरुमचा सुंदर ह्याच्याशी बोलणी झाली आणि मुरुमच्या सुंदरसोबत पैरा आहे हे सगळ्या पब्लिकला समजलं. सगळ्याला वाटलं की बैल अगदी गट पाससुद्धा करणार नाही, मात्र असंख्य लोकांचा आशीर्वाद बकासूरच्या पाठीशी होता. दुखापतीतून पण बाहेर येऊन लोकांची इच्छा राखण्यासाठी बैल अगदी जीवांच्या आकाताने पळाला आणि गट पास केला. गट पासमध्ये बकासूरनं मुरुमचा सुंदरला खेचून आणल्यासारखं दिसत होतं. सगळ्याला वाटत होतं की सेमीमध्येच बैल माघारी जाईल, अगदी सेमी पाससुद्धा होणार नाही. मात्र लोकांच्या आशीर्वादाने आणि बकासूरने आपल्या स्वतःच्या जिद्दीवर सेमीमध्ये पण अगदी विजय प्रस्थापित केला. लोकं तर बकासूरला डोक्यावरच घेतली होती, मात्र मुरुमचा सुंदरही कुठे कमी पडला नाही. त्याने पण अगदीच आपल्या मालकाची आणि सगळ्या लोकांची मर्जी राखली. बैल फायनलसाठी पात्र झाला. मात्र फायनलमध्ये अगदीच कडसा तास होता. त्याच्यामध्ये पब्लिक बकासूरसाठी खूपच अगदी उतावीळ झाली होती. निकाल रेषेपर्यंत तर बकासूर अगदी सगळ्याच्या पुढे होता, मात्र निकाल रेषेवर पब्लिक एवढं होतं की त्यांचा उत्साह थांबवणं खूप कठीण होतं. ऐन निकाल रेषेवर पब्लिकने गोंधळ घातला आणि पब्लिकच्या चुकामुळे बकासूरला गाडी फॉल झाली. तरी पण जिंकून ही तो हारलाच असं निकाल जाहीर झालं. पण लोकांच्या नजरेत तो कायमच हिंद केसरी म्हणूनच किताबाचं नाव पुकारलं. जरी दुसरा नंबर येऊन गाडी फॉल झाली असली तरी बकासूरला आठव्या नंबरचं उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात आलं आहे. तुम्हाला काय वाटतं, लोकांनी इथून पुढे कुठल्या बैलावर आणि बैलगाडा मालकावर अन्याय होऊ नये म्हणून कोणती काळजी घ्यावी हे आपल्याला नक्की कळवा. आणि नवीन असाल तर चॅनेलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.